नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
दिवसा घरफोडी करणारे सराईत आरोपी जेरबंद करून वाघोलीसह इतर पोलीस स्टेशनचे एकूण दहा गुन्हे उघड. वाघोली पोलीस स्टेशन हद्दीतील दाखल गुन्ह्याचा तपास चालू असताना पोलीस शिपाई समीर भोरडे व पांडुरंग माने यांनी गोपनीय बातमीदाराच्या आधारे दाखल गुन्हा उघडकीस आणून गुन्ह्यातील सराईत आरोपी सचिन भीमराव पाटील, वय पस्तीस वर्षे, धंदा हॉटेल व्यवसाय, राहणार Sai park, Dhawale residency, Bharat force जवळ, बी टी कवडे रोड, पुणे यास ताब्यात घेऊन तपास केला असता त्याचेकडे दुचाकी गाडी व सदतीस ग्रॅम सोन्याचे दागिने मिळाले असून त्याने त्याचा मित्र राजू मल्लाप्पा नायकवडे, वय एकोणतीस वर्षे, धंदा मजुरी, राहणार उरुळी कांचन यांच्याकडे भाड्याने अस्मिता शाळा शेजारी उरुळी कांचन याचे साथीने वाघोली हडपसर भागात वेगवेगळ्या ठिकाणी दिवसा घरफोडी चोरी करून चोरीचे सोने चांदीचे दागिने आरोपी राजू मल्लाप्पा नायकवडे याने आटवणीवाला कारागीर श्रीयंत उत्तमराव काटकर, वय पस्तीस वर्षे, धंदा सोने आटणीवाला कारागीर, राहणार राजेंद्र कळसकर यांच्याकडे भाड्याने सराफाळी उरुळी कांचन यास विकले. ते श्रीवंत काटकर याने सोने चांदी वितळवून लगड केली. त्यापैकी सातशे चाळीस ग्रॅम चांदीची लगड त्याचेकडे मिळून आली, ती जप्त केली आहे. सोन्याची लगड सोन्याचा मारुती रविवार पेठ येथील आरोपी घनश्याम रामरतन वर्मा, वय अठ्ठेचाळीस वर्षे, धंदा सराफ, राहणार गल्ली न नऊ, न्यू इंग्लिश शाळेजवळ, ससाणे नगर, हडपसर, पुणे यास त्याचे दुकाना विकली आहे. तपास पथक प्रभारी पोलीस उपनिरीक्षक मनोज बागल यांनी आरोपी एक ते चार यांना अटक करून त्यांचेकडून सदतीस ग्रॅम सोने, सातशे चाळीस ग्रॅम चांदी, कॅश, एक दुचाकी असे चार लाख तेहतीस हजार दोनशे सव्वीस रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. वाघोलीसह हडपसर येथील गुन्हे उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आले आहे. तपास दरम्यान खालील गुन्हे उघडकीस आले आहे. सदरची कामगिरी प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त, येरवडा विभाग, पुणे शहर यांचे मार्गदर्शनाखाली युवराज हांडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, Wagholi police station, Asaram Shete, police निरीक्षक गुन्हे, वाघोली पोलीस स्टेशन, तपास पथक अधिकारी पोलीस उपनिरीक्षक मनोज बागल, सहाय्यक फौजदार रमेश साबळे, पोलीस हवालदार बाबासाहेब मोराळे, प्रदीप मोटे, पोलीस शिपाई समीर भोरडे, दीपक कोकरे, साईनाथ रोकडे, पांडुरंग माने, विशाल गायकवाड, मंगेश जाधव, राजाराम अस्वले, शिवाजी सालके, शिवाजी चव्हाण, रितम वाघ यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी तुषार लवेसोबत Thalak ghadamod.